नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वात आधी माझा आवाज येतोय, मी दिसतोय हे एकदा कन्फर्मेशन द्या आणि त्याच्यानंतर आपण आपल्या व्हिडिओला जे आहे तर ते लगेच सुरुवात करणार आहोत. बघा मित्रांनो, सध्या tait जी एक्झाम चालू आहे त्याचा एक पहिला टप्पा आपण म्हणू शकतो तो संपलेला आहे. आता पुढची उर्वरित परीक्षा ही 2 जून पासून सुरू होणार आहे. तत्पूर्वी सध्या DIKSHA App जे आहे तर त्याच्यावर प्रश्न विचारले जात आहे. तर याच ॲपच्या संबंधित आज आपण 50 अतिसंभाव्य प्रश्न जे परीक्षेत तुम्हाला विचारले जाऊ शकतात तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण जर परीक्षेत पाहिलं तर आपल्याला परीक्षेत फक्त 4च ऑप्शन दिसतात, तरी पण आपण इथं थोडे 5 ऑप्शन घेतलेले आहेत, कारण की थोडी डिफिकल्टी लेवल वाढावी याच्यासाठी. परीक्षेत जर पाहिलं तर परीक्षेत शक्यतो फक्त 4च ऑप्शन आतापर्यंत जे आहे तर ते येत होते. आपण प्रश्न पाहणार आहोत आणि त्याचं उत्तर तुम्हाला जे आहे कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय. जे उमेदवार नंतर रेकॉर्डेड स्वरूपात हे सेशन बघत असतील त्यांनी मात्र याला व्यवस्थित पद्धतीने कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ पॉज करून उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. पहिला प्रश्न आहे, दीक्षा चे पूर्ण नाव काय, म्हणजे फुल फॉर्म काय, त्याचा लॉंग फॉर्म काय आहे? हे एक ॲक्रोनेम आहे दीक्षा. बघा, पहिला शब्द तर सगळीकडे सेमच आहे, digital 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 digital, कशाशी तरी संबंधित आहे ते डिजिटल डिजिटल डिजिटल. पुढे industry, infrastructure, India, internet, intelligence, तर हे असे शब्द आहेत. चला तर याचं उत्तर काय बघा, digital infrastructure for knowledge sharing. DIKSHA ॲपचं बघा, डी फॉर काय आहे digital, I infrastructure, K knowledge, S sharing. आलं लक्षात? आणि पुढचे ते याचे ते सायलेंट असेल फक्त, तर इथपर्यंतच त्यांना ते सुचलेलं आहे. लक्षात घ्या, हा एक नॅशनल म्हणजे राष्ट्रीय स्तरावरचा एक प्लॅटफॉर्म आपल्याला पाहायला मिळतो, जो स्कूल एज्युकेशनसाठी म्हणजे शालेय शिक्षणासाठी तयार केलेला आहे. शालेय शिक्षणासाठी जो आहे तर तो तयार केलेला आहे. याचं ॲप आहे ॲक्च्युली, परंतु याचा जर आपण वेबसाईटला जर गेलो तर तिथं देखील आपल्याला वेबसाईटला याची जी माहिती आहे तर ती मिळते.
DIKSHA App बघा, हे त्याचं एक प्लॅटफॉर्म आपल्याला पाहायला मिळतं. दीक्षा भारत सरकारद्वारे हे तयार केलेलं प्लॅटफॉर्म जे आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतं. बघा, दीक्षा प्लॅटफॉर्म ऑफर्स काय आहे? एंगेजिंग लर्निंग मटेरियल्स म्हणजे काय ते, म्हणजे शैक्षणिक साहित्य relevant to the prescribed school curriculum, म्हणजे शिक्षणासाठी असलेल्या अभ्यासक्रमाशी निगडीत ते देत असतं. कोणाकोणाला बघा, टीचर्स, स्टुडंट्स आणि पॅरेंट्ससाठी, म्हणजे शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि पॅरेंट्ससाठी, या तिघांसाठी हे जे ॲप आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळतं. पुढे DIKSHA app digital infrastructure for knowledge sharing and initiative of National Council of Education Research and Training NCERT. हा कोणाचा उपक्रम आहे? हा कोणाचा उपक्रम आहे असा जर प्रश्न आला तर हा NCERT चा उपक्रम आहे. आणि NCERT कोणाच्या अंडर येतं? शिक्षण मंत्रालयाच्या विभागांतर्गत. शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत जे आहे तर ते येत असतं. ओके, इथं होमवर आपण जर गेलो तर हे अशा पद्धतीने बघा, one nation one digital platform, तर हे याच्यासाठी आहे. बघा, initiative of National Council of Education Research and Training, Ministry of Education, Government of India यांच्याद्वारे हे जे आहे तर ते ॲक्सेस कम्प्लीट K2 म्हणजे 12वी पर्यंतच्या शिक्षणासाठीचे सगळे material, all boards, classes and subjects तुम्हाला इथं पाहायला मिळतात. इथं प्रॅक्टिस कंटेंट आहे, क्विज तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळतं. बघा, हे जे दिशा प्लॅटफॉर्म आहे याच्यावर 31 मे 2025 पर्यंतचा जर आपण डेटा पाहिला तर याच्यावर डेली ऍक्टिव्ह युजर्स म्हणजे दररोज ऍप वापरणारे जर उमेदवार पाहिले तर ते 97,000 आहे. आणि रजिस्टर्ड युजर म्हणजे ज्यांनी साइन अप केलं असेल तर असे 1,82,00,000 लोक आपल्याला इथं पाहायला मिळतात. आलं लक्षात तुम्हाला? बघा, या सगळ्या गोष्टी इथं आहेत. आपण सर्व प्लॅटफॉर्मच एकदा पूर्णपणे जे आहे तर ते बघून घेऊया. बघा, दुसरं आहे डॅशबोर्ड. डॅशबोर्डवर त्यांनी विविध माहिती दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल इथं डेली ऍक्टिव्ह युजर्स दिलेले आहेत. महाराष्ट्रावर जर मी क्लिक केली तर महाराष्ट्राचे डेली ऍक्टिव्ह युजर्स किती येत आहेत? 3557 आणि रजिस्टर्ड युजर जवळपास जे आहे तर ते 10 लाख पर्यंत इथे जे आहे तर ते दिसत आहेत. बघा, 10 लाख हे महाराष्ट्राचे युजर्स आहेत म्हणजे ज्यांनी ऍप साइन अप केलं असेल. ओके, हो PDF याची लगेच तुम्हाला आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या टेलिग्राम ग्रुपवर लगेच शेअर करू आपण. बघा, डेली ऍक्टिव्ह युजर्स किती येत आहेत? 3557 पर्यंत आपल्याला डेली ऍक्टिव्ह युजर्स जे आहेत तर ते इथं बघायला मिळतात. हे युजर्सचं मॅट्रिक्स झालं. पुढचं मॅट्रिक्स काय? Uses matrix.
Content matrix, course matrix. तर हे अशा पद्धतीने वेगवेगळे इथं वेगवेगळे स्टेट्स, परत कोणतं फिल्टर लावायचं तुम्हाला, तर त्या पद्धतीने तुम्ही इथं सगळ्या गोष्टी ज्या बघा इथं सगळ्या गोष्टी आहेत प्रत्येक राज्यानुसार. पुढचं आहे अबाउट मध्ये जाऊया. बघा दीक्षा काय आहे, one nation one digital platform. तर हे दीक्षाविषयी आपल्याला पाहायला मिळतं. ओके, बघा Diksha digital platform infrastructure knowledge sharing is a national platform. हा काय एक राष्ट्रीय प्लॅटफॉर्म आहे फॉर स्कूल एज्युकेशन. कशासाठी? शालेय शिक्षणासाठी. कोणतं शिक्षण? शालेय शिक्षण. An initiative of NCERT under the Ministry of Education. Launch in, कधी लॉन्च झालेला आहे हे फार महत्वाचं आहे. लॉन्च कधी झालेला आहे? 2017 मध्ये. 2017 मध्ये हा लॉन्च झालेला आहे. पुढे कोणी लॉन्च केलेला आहे? तेव्हाचे vice president of India Venkaiah Naidu यांनी लॉन्च केलेला आहे. बघा परीक्षेत असं पण येऊ शकतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लॉन्च केलेलं आहे, तर त्यांनी लॉन्च केलेला नव्हता हा. कोणी लॉन्च केलेला आहे? Vice president M Venkaiah Naidu यांनी आहे. बघा Diksha has adopted by almost all the states, union territories and central autonomous body board including CBSE, म्हणजे सर्व बोर्ड्स आणि त्यांनी जे आहे दिशा प्लॅटफॉर्मला ऍक्सेप्ट केलेला आहे. पुढचं Diksha, our mission is to create revolutionary learning ecosystem that empower the student thrive in 21st century. We believe that education should be accessible, engaging and tailored to the individual needs of each learner. बघा दीक्षावर जर पाहिलं, सध्या दीक्षा 108 लँग्वेजला सपोर्ट करते आहे. त्याच्यापैकी 101 लँग्वेज भारताच्या आहेत आणि 7 फॉरेन लँग्वेज आपल्याला इथं जे आहेत तर ते पाहायला मिळतात. हे ॲप कोणाकोणासाठी आहे जर आता असा प्रश्न आला तर हे ॲप कोणासाठी आहे? स्टुडंटसाठी आहे, टीचरसाठी आहे, पॅरेंटसाठी आहे, STN ऑफिशियलसाठी आहे आणि ऑदर्स. तर या सगळ्यांसाठी हे ॲप आपल्याला पाहायला मिळतं. जेव्हा आपण हे ॲप ओपन करतो तर त्यावेळी आपल्याला हेच विचारलं जातं की तुम्ही काय म्हणून आहात, एक विद्यार्थी आहात, शिक्षक आहात, पॅरेंट्स आहात, HT म्हणजे जे ऑफिशियल्स वगैरे असतात आणि ऑदर्स. तर अशा पद्धतीने तुमचं जे ॲप आहे तर ते ओपन होत असतं. पुढे याच्यामध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळतं, काय आहे? एनर्जायझिंग टेक्स्ट बुक, इथं तुम्हाला शैक्षणिक पुस्तकं बघायला मिळतात. दुसरं काय आहे? टीचर प्रोफेशनल डेव्हलपमेंट, म्हणजे शिक्षकांसाठी पण इथे कोर्सेस आहेत की ज्यांच्या माध्यमातून शिक्षकांचं डेव्हलपमेंट होईल. पुढचा आहे question bank, content sourcing, content authorizing, quizzes पाहायला मिळतात, content consumption, data tool and dashboard, chatbot, digital credential, collaboration. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी इथं ज्या आहेत तर ते अवेलेबल आहेत. Language translation, monitoring, sunbird registry and credential. आणि इथं तुम्हाला वेगवेगळे डॉक्युमेंट्स पण पाहायला मिळतात. फॉर एक्झाम्पल ही दीक्षाचं एक डॉक्युमेंट पण आहे. ओके, नॉर्मलायझेशन होणार आहे, नॉर्मलायझेशन होतं ते, कारण की एवढे शिफ्ट म्हटल्यानंतर नॉर्मलायझेशन होतं ते. बघा, हे त्यांच्या प्लॅटफॉर्मवर आलेले विविध PDF. बघा, याच्यात जर आपण दीक्षाची जर PDF पाहिली, बघा इथं त्यांनी सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या सांगितलेल्या आहेत. दीक्षा प्लॅटफॉर्मची आयडियाज नेमकी कुठून आलेली आहे, तर ती नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 मधून जे आहे तर ती ही आयडिया आपल्याला इथं बघायला मिळते. बघा, इथं तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी याच PDF मध्ये बघायला मिळतील. एकदा ही PDF वरच्या वर जे आहे तर ते गो थ्रू करून घ्यायची. जे मी काही तुम्हाला आता गोष्टी सांगितल्या त्याच असतील बऱ्यापैकी इथं. बघा, इथं म्हटलेलं आहे 30+ लँग्वेजेस, तेव्हा 30+ असेल, आता 108 दाखवतोय. खूप ठिकाणी काहीतरी वेगळी आकडेवारी आहे, आपल्या PDF मध्ये आणखी परत वेगळी आकडेवारी, म्हणजे वेगळ्या ठिकाणी वेगळी आकडेवारी आहे, थोडीशी लँग्वेज बाबत कन्फ्युजन आहे इथं. बघा, resiliency during COVID shock, multiple programs to continue learning and training. बघा, PM E विद्या नावाचा प्रोग्राम आहे. Aim to unify all efforts related to the digital online on air education to enable equitable multi mode access to the education. PM E Vidya पण प्रोग्राम आहे. PM E विद्या प्रोग्राम म्हणजे काही नाही, जे काही सगळे एफर्ट्स शिक्षणाला डिजिटली ऑनलाईन या माध्यमात करण्यासाठी असेल तर ते सगळे एकाच ठिकाणी आणले, याच्यासाठी PM E विद्या आहे. डिजिटल टीचर ट्रेनिंग, निष्ठा नावाचा प्लॅटफॉर्म आहे. निष्ठा, निष्ठा हा दीक्षा प्लॅटफॉर्म आहे. Nation wide capacity building program for improving quality of school education through integrated teacher training. टीचर्सच्या ट्रेनिंगसाठीचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याचं नाव काय आहे? निष्ठा. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. Vidyadhan, Vidyadhan share for your care content सोर्सिंगसाठी वापरला जातो. हा कशासाठी आहे मित्रांनो? कंटेंट सोर्सिंगसाठी आहे. पुढचा आहे नॅशनल क्विजेस होत असतात interacting. For example discover Gandhi quiz 2 October 2020 रोजी आलेला हा गांधी यांच्यावर जो आहे तर तो क्विज होतो. तर बघा, या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. तर आता आपण आपल्या प्रश्नांवर येऊया. आपण बऱ्यापैकी माहिती जी आहे तर ती तुम्हाला इथं दिलेली आहे आणि याच माहितीच्या आधारे येणारे प्रश्न तुम्हाला जे आहेत तर ते आता सॉल्व्ह करायचे. आपण वन बाय वन करून सर्व जे काही प्रश्न असतील तर ते आपले सर्व प्रश्न आपण इथं सॉल्व्ह करूया.
दुसरा आहे, दीक्षा हा प्लॅटफॉर्म कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो किंवा कोणत्या मंत्रालयाच्या मालकीचा आहे? आपण आत्ताच पाहिलेला आहे की हा कोणाचा आहे बघा, मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन. इथे एक ऑप्शन आलेलं आहे मिनिस्ट्री ऑफ HRD म्हणजे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट. आधी याचं नाव HRD ministry होती, परंतु आता हे नाव राहिलेलं नाही आहे. हा NCERT चा उपक्रम आहे. तर खरं प्रश्न आला NCERT option मध्ये असेल तर त्याचं उत्तर NCERT असेल, परंतु कोणत्या मंत्रालयाच्या अधीन असतो ते उत्तर आलं तर त्याचं असेल मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन. पुढचं आहे, दीक्षाचा वापर कोणत्या सर्व्हिसेससाठी केला जातो, कोणत्या सेवांसाठी जे आहे दीक्षाचा वापर केला जातो? Health service, banking service, school education, agriculture, tourism. उत्तर आपण पाहिलेलं आहे, तर तो शालेय शिक्षण याच्यासाठी जो आहे तर तो आपण वापर करत असतो. दीक्षा प्लॅटफॉर्म हा कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? आता हा पुढचा प्रश्न आहे. बघा, हा सुरू करण्यात आलेला आहे 2017 मध्ये. 2017 मध्ये आपल्याला माहिती आहे त्यावेळीची उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते हा प्लॅटफॉर्म जो आहे तर तो सुरू करण्यात आलेला होता. पुढचं बघूया, दीक्षा हा कोणासाठी उपयुक्त असा प्लॅटफॉर्म आहे? बघा, असे जे शब्द येतात ना, ओनली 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 ओनली, तर हे शक्यतो एलिमिनेट करायचे. याचं उत्तर आहे शिक्षक, विद्यार्थी, पालकांसाठी. आपण वेबसाईटवर जे आहे तर ते बघितलंच होतं. पुढचं, दीक्षा प्लॅटफॉर्मवर कोणती भाषा अवेलेबल आहे? तर दीक्षा प्लॅटफॉर्मवर खूप साऱ्या भाषा अवेलेबल आहे. ते 18+ लँग्वेज अवेलेबल आहे. इव्हन दो तो सध्या 108 भाषा ज्या आहेत तर ते सपोर्ट करतोय, सध्या सपोर्ट करतोय. दीक्षा प्लॅटफॉर्मवर कोणती मुख्य सुविधा उपलब्ध आहे? बघा, वॉचिंग मूवीज हे तर शक्य आहे का? गेम खेळणे, गाणी ऐकणे, सोशल मीडिया वापरणे हे तर येणारच नाही. म्हणजे काही प्रश्न ऑप्शननेच एलिमिनेट होतात आणि जो लॉंग दिसतो ना कधी कधी ते उत्तर असतं. बघा, educational resources for teacher, student and parents, तर हा आपल्याला उत्तर दिसतो. पुढचं आहे, दीक्षा प्लॅटफॉर्मवर शिक्षकांसाठी कोणती सुविधा जी आहे तर ती उपलब्ध आहे? बघा, ऑनलाईन शॉपिंग हे येणार नाही, ट्रॅव्हल बुकिंग येणार नाही, bank account management, social media networking येणार नाही, training modules, worksheet, lesson plan, professional development courses, तर हे सगळे उपलब्ध आहे. इव्हन दो शिक्षकांसाठी तिथं निष्ठा नावाचा प्लॅटफॉर्म आहे की ज्यांना शिक्षकांना तिथं ट्रेनिंग जे आहे तर ते दिली जाते. दीक्षा प्लॅटफॉर्मवर विद्यार्थी कोणत्या विद्यार्थ्यांसाठी कोणती सुविधा उपलब्ध आहे? आता हे आपण टीचरसाठी पाहिलं, बघा त्यांच्यासाठी पण हे नाही येणार. Interactive lessons, practice exercise and self assessment, कारण की तिथं डॅशबोर्ड पण दिलेला आहे. <clears throat> दीक्षा प्लॅटफॉर्मवर पालकांसाठी काय सुविधा आहे? तर classroom activities monitoring and doubt clearing हे सुविधा जी आहे तर ते पालकांसाठी अवेलेबल आहे.
दीक्षा प्लॅटफॉर्मवर कोणत्या फॉर्मॅटमध्ये सामग्री जी आहे तर ती उपलब्ध आहे? ओनली PDF येणार नाही, व्हिडिओ येणार नाही, ऑडिओ येणार नाही, ओनली टेक्स्ट येणार नाही. Video, PDF, HTML, EPUB, 5 HP and quizzes, तर या सगळ्या प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. दीक्षा प्लॅटफॉर्मवर कोणती सुविधा एनर्जायझिंग टेक्स्ट बुक्स म्हणून जे आहे तर ती ओळखली जाते? Digital text book with QR, printed text book, audio book, video lectures, online game. याचं उत्तर काय आहे? Digital text books and QR code. तर याच्यासाठी एनर्जायझिंग टेक्स्ट बुक हे आपल्याला तिथं दिसतं. दीक्षा प्लॅटफॉर्मवर QR कोडचा उपयोग कसा होतो? QR कोडचा वापर हा कशा पद्धतीने तिथं जे आहे तर ते केला जातो? पेमेंट करण्यासाठी नाही, सोशल मीडिया नाही, बँक अकाउंट नाही, ट्रॅव्हल बुकिंगसाठी नाही. टेक्स्टबुक चॅप्टरला जोडलेल्या सामग्रीला ऍक्सेस करण्यासाठी, to access content link to the chapter textbook. म्हणजे एखाद्या टेक्स्टबुकमध्ये एखादा कंटेंट आहे त्याचा तिथं QR code दिला जातो की त्याच्याविषयीची अधिक माहिती तुम्हाला तिथं मिळते. दीक्षा प्लॅटफॉर्मवर कोणती सुविधा व्हर्च्युअल लॅब म्हणून ओळखली जाते? Which features on Diksha platform known as a virtual labs? Virtual labs म्हणून काय ओळखलं जातं? ऑनलाईन शॉपिंग येणार नाही, social media, movie streaming, online games. काय? डिजिटल सायन्स एक्सपेरिमेंट हे काय ओळखलं जातं? व्हर्च्युअल लॅब्स म्हणून जे आहे तर ते ओळखलं जातं. व्हर्च्युअल लॅबचा उपयोग केव्हा करता येतो? Only in school, only in the evening, any time anywhere. बघा, एनी टाइम एनिवेअर उपयोग जो आहे तो करता येईल. दीक्षा प्लॅटफॉर्मवर विद्याधन म्हणजे काय? आपण तिथं पाहिलेलं होतं विद्याधन म्हणजे काय. ऑनलाईन शॉपिंग येणार, हे काहीच नाही येणार. Content creation and sharing by stakeholders. पुढचं, दीक्षा प्लॅटफॉर्मवर कोणती कोणती सुविधा सेल्फ असेसमेंट म्हणून ओळखली जाते? कोणती सुविधा सेल्फ असेसमेंट? बघा, practice exercise with immediate feedback. काय? With immediate feedback. Diksha प्लॅटफॉर्मवर कोणती सुविधा प्रोफेशनल डेव्हलपमेंट म्हणून ओळखली जाते? प्रोफेशनल डेव्हलपमेंट बघा, courses for teacher skill enhancement, हे सगळे कट करायचे. Courses for teacher skill enhancement. Diksha प्लॅटफॉर्मवर बॅजेस अँड सर्टिफिकेट कोणासाठी दिले जातात? बघा, स्टुडंटसाठी नाही, पॅरेंटसाठी नाही, ओनली गव्हर्नमेंटसाठी नाही, नाही. For teacher who complete the courses. Diksha प्लॅटफॉर्मवर ऑफिशियल अनाउन्समेंट कोणासाठी आहे? तर ते आपल्याला जे आहेत तर ते फॉर टीचरसाठी ऑफिशियल अनाउन्समेंट जे आहे.
दीक्षा प्लॅटफॉर्मवर टीचिंग हिस्ट्री कोण पाहू शकतो? Who can view the teaching history on Diksha platform? Diksha प्लॅटफॉर्मवर कोण करू शकतं? तर इथं टीचर्स जे आहेत तर ते करू शकतात. दीक्षा प्लॅटफॉर्मवर डिजिटल असेसमेंट कोण करू शकतो? कोणाला तो करण्याचा अधिकार आहे डिजिटल असेसमेंट? तर त्याचा अधिकार जो आहे तर तो टीचरला आपल्याला दिसतो. दीक्षा प्लॅटफॉर्मवर लेसन प्लॅन कोण पाहू शकतो? कोण दीक्षा प्लॅटफॉर्मवर जो आहे तर तो लेसन प्लॅन पाहू शकतो? बघा, ते टीचर्स साठी आहेत ते फक्त. दीक्षा प्लॅटफॉर्मवर वर्कशीट कोण पाहू शकतं? ते पण काय आहे उत्तर त्याचं टीचर्स आहे. पुढे, दीक्षा प्लॅटफॉर्मवर क्लासरूम ऍक्टिव्हिटीज कोण पाहू शकतं? क्लासरूम ऍक्टिव्हिटीज, क्लासरूम मध्ये घडणाऱ्या घडामोडी या कोणासाठी असतात? पॅरेंट्ससाठी असतात, तर ते पॅरेंट्स पाहू शकतात. दीक्षा प्लॅटफॉर्मवर डाऊट क्लिअरिंग कोण करू शकतो? आता कोणाचा डाऊट असतो? पॅरेंट्सचा डाऊट आहे, क्लिअर होऊ शकतो. दीक्षा प्लॅटफॉर्मवर प्रॅक्टिस एक्झरसाइज कोण करू शकतो? प्रॅक्टिस एक्झरसाइज कोण करू शकतो? तर त्याचं उत्तर येणार आहे ऑब्व्हियसली स्टुडंटलाच करावं लागणार आहे. दीक्षा प्लॅटफॉर्मवर सेल्फ असेसमेंट कोण करू शकतं? सेल्फ असेसमेंट कोण करू शकतं? त्याचं पण उत्तर काही स्टुडंट्स येईल. दीक्षा प्लॅटफॉर्मवर इंटरॅक्टिव्ह लेसन्स कोण पाहू शकतो? ते कोणासाठी बनलेले आहेत? अल्टिमेटली स्टुडंटसाठीच बनलेले आहेत, तेच पाहू शकतात. दीक्षा प्लॅटफॉर्मवर कोर्सेस कोण करू शकतो? कोण कोर्सेस करू शकतं? टीचर्स जे आहेत, teachers can take professional development course on Diksha platform. Diksha प्लॅटफॉर्मवर ते कोर्स घेऊ शकतात. दीक्षा प्लॅटफॉर्मवर ऑफलाईन कंटेंट कोण वापरू शकतो? ऑफलाईन कंटेंट सगळेच्या सगळे युजर जे आहेत म्हणजे टीचर, स्टुडंट, पॅरेंट्स हे सगळे लोक स्टोअर अँड शेअर करू शकतात offline content on Diksha. Diksha प्लॅटफॉर्मवर क्वेश्चन बँक कोण तयार करू शकतो? कोण वापरू शकतो? Who can use, use म्हटलेलं आहे ना, टीचर, स्टुडंट्स अँड पॅरेंट्स सगळेजण त्याचा यूज करू शकतात. दीक्षा प्लॅटफॉर्मवर क्वेश्चन बँक मध्ये किती प्रश्न असतात, किती क्वेश्चन्स अवेलेबल आहेत? तर 2000 प्लस तिथे क्वेश्चन्स कोर सब्जेक्टचे अवेलेबल आहेत. दीक्षा प्लॅटफॉर्मवर क्वेश्चन बँक कोणत्या विषयासाठी उपलब्ध आहे? कोणत्या विषयासाठी उपलब्ध आहे? बघा, हेच असेल. दीक्षा प्लॅटफॉर्मवर क्वेश्चन बँक कोणत्या वर्गांसाठी जे आहे तर ते उपलब्ध आहे? ओनली क्लास 10 साठी जे आहे तर ते उपलब्ध आहे. दीक्षा प्लॅटफॉर्मवर क्वेश्चन बँक कोणत्या माध्यमात आहे? तर ती इंग्लिश आणि हिंदी सध्यासाठी दोनच भाषेत आहे, बाकी सगळ्या भाषेत ते नंतर येतील. दीक्षा प्लॅटफॉर्मवर क्वेश्चन बँक कोणत्या मार्गाने ऍक्सेस करता येतो? कोणत्या मार्गाने जे आहे तर ते ऍक्सेस करता येतं? तर ते मोबाईल, QR code, Diksha या मार्गाने जे आहे तर ते करता येतं. पुढचं, दीक्षा प्लॅटफॉर्मवर व्हर्च्युअल लॅब कोणत्या विषयासाठी उपलब्ध आहे? बघा, ओनली सायन्ससाठी उपलब्ध आहे ते.
दीक्षा प्लॅटफॉर्मवर मॅथमॅटिक सिम्युलेटर चे काम काय? त्याचे आहे ड्रॉ जॉमेट्रिकल फिगर, जॉमेट्रिकल जे फिगर असतात तर ते ड्रॉ करण्यासाठी. दीक्षा प्लॅटफॉर्मवर डिजिटल जादुई पिटारा कोणत्या वर्गासाठी आहे? कोणत्या वर्गासाठी? तर ते फाउंडेशन स्टेजसाठी आहे. कोणासाठी आहे? फाउंडेशन स्टेजसाठी आहे. दीक्षा प्लॅटफॉर्मवर FLN म्हणजे काय आहे? FLN, foundation literacy and numeracy, F L आणि N. FLN मध्ये कोणत्या वयोगटाच्या मुलांचा समावेश आहे? कोणत्या वयोगटातील मुलांचा समावेश आहे? 3 ते 9 वर्षातील वयोगटातील मुलांचा समावेश आहे. दीक्षा प्लॅटफॉर्मवर एज्युकेशन फॉर ऑल म्हणजे काय? एज्युकेशन फॉर ऑल म्हणजे काय? Education for all age groups याचा हा अर्थ होतो. दीक्षा प्लॅटफॉर्मवर निपुण भारत म्हणजे काय? निपुण भारत म्हणजे काय? निपुण भारत म्हणजे National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy. म्हणजे निपुणचा अर्थ जो आहे तर तो हा होतो बघा, N for national, I for initiative, P for proficiency, U for understanding आणि एन फॉर न्यूमरेसी आपल्याला इथं बघायला मिळतं. दीक्षा प्लॅटफॉर्मवर NDER विद्या समीक्षा केंद्र, हे निडर आहे I think, काय आहे हे? तर याचं उत्तर आहे Data Analysis Centre for School Initiative. तर ते हे आपल्याला इथं बघायला मिळतात. ओके, तर अशा पद्धतीने हे सर्व प्रश्न आहेत. बाकीचे पण काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला ही PDF आपण शेअर करतो. या PDF मध्ये तुम्हाला ते सर्व 50 प्रश्न जे आहेत तर ते बघायला मिळतील. एकदा तुम्ही रीड करून घ्या. शेवटी समरी टाईपमध्ये पण दिलेले आहे, तर त्या समरी टाईपमध्ये पण तुम्ही जे आहे तर ते सर्व प्रश्न बघू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.